पुराच्या पाण्यात भला मोठा ट्रक वाहून गेल्याची घटना समोर आली आहे. नागपूर जिल्ह्यात ही घटना घडली आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आता वळूयात बातमीकडे. तर बातमी अशी आहे की नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापूर गावातील पुलावरून ट्रक वाहून गेलाय. ट्रकमध्ये दोन जण असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. ट्रक रिकामा असून पुलावरून चार फूट पाणी होते, तेव्हा चालकाने ट्रक पाण्यातून चालवण्याचं धाडस केल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. या घटनेचा थरार स्थानिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केलाय. नागपूर जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नाद धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. या दरम्यान चिखलापार गावातील पुलावरून ट्रक वाहून गेला. यात दोन जण वाहून गेलेत. नदीच्या दोन्ही काठावर ग्रामस्थांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा काही शोध लागला नाही.